वळूया पुढल्या बातमीकडे. वीट भट्टी चालकांची मजुराला अमानुष मारहाण. डॉक्टर आंबेडकर जयंतीला गेल्यानं मारहाण केल्याचा आरोप करण्यात आलाय. अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. वसमतच्या पांगरा शिंदे गावातील ज्ञानेश्वर जोगदंड गेल्या चार वर्षांपासून वीट भट्टीवर कुटुंबासह काम करत होता. चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीला का गेला, जयंतीला तू न गेला न सांगता का गेलास, आमचं नुकसान झालं, या कारणावरून लाथाबुक्क्यांनी त्याला मारहाण करण्यात आली आणि तसा आरोप करण्यात आलाय. त्याच्या पत्नीलाही अमानुष मारहाण केल्याचं समोर आलंय.
हिंगोलीच्या वसमत शहरातील वीटभट्टीवर काम करणारा ज्ञानेश्वर जोगदंड नावाचा जो रोजमजूरदार आहे आणि ते त्याच्या पत्नीसह म्हणजे परिवारासह तिथं मागील चार वर्षापासून काम करतो आणि भीम जयंतीला का गेलास असं म्हणून त्याला मारहाण केली आणि त्या मारहाण करणाऱ्यावर गुन्हा देखील दाखल झालेला आहे. परंतु आजच्या घडीला पांगरा शिंदे सर्कल मधील दहा ते बारा गावचे सरपंच तसेच इतर पदाधिकारी देखील या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयामध्ये दाखल झालेले आहेत, निवेदन दिलेले आहे. नेमकी काय मागणी आहे त्यांची आपण या ठिकाणी पाहूया. काय नेमकं मागणी होती, काय प्रकार घडला होता, काय नाव आहे,
काय नाही, जयंतीला गेलो होतो म्हणून त्यानं मला मारहाण केलेली आहे आणि मारहाण अशी इटानं मारले, बुक्या मारले, माझ्या बाय- बायकोला पण मारलेलं आहे, मला लेकरू पडलं, मला मारहाण केलेली आहे. बस.
काय नेमका प्रकार घडला होता तुमच्यासोबत, तुमच्या मालकासोबत, काय सांगाल?
भीम जयंतीला गेलते म्हणून त्यांना मारलं. मी सोडवायला गेलो तर मला पण मारलं. येऊ देत नव्हती, पुन्हा माणसं जमा केलती त्यांनी आधीच.
आज आपण पांगरा शिंदेच्या सर्कलच्या वतीनं आपण या ठिकाणी निवेदन द्यायला आला, नेमकी काय प्रामुख्याने मागणी आहे?
आमची मागणी आहे की जातीयवादी वीटभट्टी मालकाला, माजोर्डा वीटभट्टी मालकाला प्रशासनाने तत्काळ अटक करावी.
आपण काय सांगाल या संदर्भामध्ये जे वीटभट्टीवर काम करणारा जो कामगार आहे त्याला अमानुषपणे मारहाण करण्यात आलेली आहे, काय नेमकी मागणी आहे?
आमची सरकारच्या वतीनं पूर्ण अशी मागणी आहे की हा जो मजूर आहे वीटभट्टीवर राहणारा, त्याला तात्काळ अटक करून त्याच्यावर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा आम्ही या ठिकाणी रास्ता रोको केल्याशिवाय राहणार नाही. पुढील शासनाने उपविभागीय अधिकारी यांना आम्ही आता निवेदन दिले, त्यांना आमची विनंती आहे की या जे काही गुन्हेगार आहे तो माणूस, त्या गुन्हेगाराला तात्काळ अटक करावी, नसता आम्हाला आमच्या सरकारच्या वतीनं जेल भरो आंदोलन किंवा रास्ता रोको आंदोलन करण्यात येईल.
शिंदे पांगरा शिंदे सर्कल मधील संपूर्ण सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामस्थांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की मारे वीटभट्टी मालकाला या ठिकाणी तात्काळ अटक करावं, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, असे देखील या ठिकाणी पवित्रा घेतलाय. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra News, वसमत, हिंगोली.